पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हे अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते.
अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते.
अरे खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते.
ए अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
स्वामीनाथा म्हटलं सख्या साधना नारायण पुष्कर दिवसाने माझ्या विलास मंदिरामध्ये आले म्हटलं राजा माझ्या मासेच्या व्रतारा महाराजी.
होय ना. बाराची बापा कचेरी अकराला बंद करून माझे कामिना आलो बापा तुझ्या विलास मंदिरा प्रती माझे साजनी.
हो ना. हो स्वामी.
नाही केले आगळस ध्यान गे.
नाही ना.
नाही केले बापा पाच घासाच भोजन तुझ्या विलास मंदिरा प्रती माझे कामिना.
स्वामीनाथा माझ्या मासेच्या व्रतारा महाराजी आंघोळ माझ्या विलास मंदिरामध्ये म्हटलं राजा माय माझ्या मा प्रीतीच्या पांडुरंगा माय साधनाय.
पण तुला मालूम आहे, अरे सोबत घेऊन आलो बापा त्या रामलाल शिपाया रामराव माझे कामिनावा.
काय हो? काय झालं?
आपला रामलाल शिपाई आहे.
हो ना.
तुला काही आपल्या राजवाड्यामध्ये जर लवंगा नावाची दासी आहे ते गेली का आहे?
होय ना हो बाबाजी.
आहे.
हो ना.
ते काही तुला विचार आहे का हो?
माय माय कसला विचारलं स्वामी?
काहीच नाही विचारलं.
नाही ना.
तुला सांगू मी?
काय हो?
त्या लवंगा जातीचं आणि आपल्या रामलाल शिपाचं लहानपणी लग्न झालं.
अगदी माय बाई खरं.
लहानपणी आपल्या शिपायाचे आई वडील मरण पावले आणि त्या लवंगावती दासीचे आई वडील मरण पावले.
हो ना. आपला लहानाचे मोठे आपल्या वाड्यात झाले महाराजाजी.
लहान याचे मोठे आपण आपल्या राजवाड्यामध्ये केले.
हो स्वामी.
पण अगोदरच्या काळामध्ये बालपणी लग्न व्हायचं अगोदरच्या काळात, तर त्याच्या अगोदरच्याच याच्यामध्ये ते बालपणी लग्न लावून दिले आपण, परंतु त्या दोघांनाही ओळख नाही.
हो का? हा. नाही स्वामी.
आज आपल्याला त्याची ओळख दाखवायची आहे आणि त्यांचे त्याची घरवाली त्यांना सांगायची आहे आणि ती आंघोळ करून देईल त्याची.
हा. हा.
त्याला आवाज देतो की तू लवकरात लवकर त्या दासीला आवाज दे.
ठीक आहे, मग आवाज मारून पाहिजे. हा हा दासी माझ मालंगा दासी मा बाई ग घड्या का म्हटलं दासी माय माझ मालंगावती मा दासी ग.
माय राणी सरकार नमस्कार.
का ग? नमस्कार.
कशाला आवाज दिला व?
माय तुला माहित नाही का ग?
नाही ना.
बालपणी तुमचं लग्न झालं शिपागर म्हणून म्हटलं दासी माय.
माय बाई बालपणी केवढी होती जी मी माझं लग्न झालं तरी किती लहानची होते जी.
हो ना ग? माय तुम्ही लहानशाच होत्या. हा पाच सहा वर्षाचा असाल बाई तेव्हाच तुमचं लग्न झालं म्हटलं दासी माय.
माय बाई तेव्हाच लग्न आणि तुम्ही आता सांगत
आत्मा आपल्या वयामध्ये आला मा दासी ग.
हो ना.
आपल्या वयामध्ये आल्या आता ज्यांचा झाला म्हणून राजेसाहेबांना आवाज मारलो.
हो का?
आंघोळ स्नान करा ते आपल्या विलास मंदिरामध्ये दासी माय.
आंघोळ स्नान करायचे तर मी काय करू?
हो ना ग? शिपा तुझ्या घरवाले आवाज मारतील ना राज्य सरकार.
हो का?
हो थांबा ते.
पुरुषोत्तमजी ठाकरे पुरुषोत्तमजी ठाकरे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळालंय. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. भवानी मातेचा आशीर्वाद. कोण होय रे बाप्पा? मेली व माय भाऊजी असे नको कराजी. माथे पे बिंदी होठों पे लाली, ओ भाऊजी माथे पे बिंदी होठों पे लाली, लाइन मत मारिए मैं हूँ बाल बच्चे वाली, बाल बच्चे वाली, बाल बच्चे वाली.
ठीक आहे का आवाज मारते.
हो मारा.
अहो स्वामीनाथा महाराजा आवाज मारा म्हटलं शिपायाला मा सख्या साधना माय माझ्या मा प्रीतीच्या पांडुरंगा मा साधना.
खरंच दासीला आवाज दिला, दासीला सांगितलं.
हो सांगितलं.
हा हे मुरारे सिपाही सिपाही म्हटलं माझ्या बालपणीच्या रामराव पाहिजे आशीर्वाद.
मला आवाज मारल्या
तुले नाही तर कोणाला हो या गावातल्या लोकांना हो का?
काहून काय काम पडलं का जी?
आबे मला सांग, तू किती दिवस झाले आंघोळ नाही केला?
बापा बापा, माझ्या आंघोळीची तुम्हाला चिंता पडली का?
मग
सांगू मालक, कमीत कमी नाही म्हणलं तर पंधरा सोळा दिवस झाले.
शाबास, म्हणूनच घुटऱ्यान वास येतात तुझ्या अंगाची.
हो नाही? आता कर का म्हणता, रोजचे कार्यक्रम रोजचे कार्यक्रम, सकाळी गेलं का इकडे, संध्याकाळी गेलं का तिकडं.
तिकडं बराबर आहे तुझी गोष्ट,
मग संध्याकाळचे तेच ना, मग दिवसाचे तेच. मग का करता, घरी झाले वेळेस नाही भेटत का करू?
बराबर आहे आबे, पण तुझ्या फायद्याची गोष्ट आहे.
मग माझ्या बापरे, माझ्या फायद्याची गोष्ट
मग तुझ्या फायद्याची
मग अजवर काऊन नाही सांगल्या तर?
अजवरी सांगायची असते तर आता आता सांगितली असती का अगोदर सांगितली असती?
कशी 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 जी बापसाहेब?
हा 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 हा
हे रामोरा रे,
सिपाही रे सिपाही म्हटले माझ्या पोलीस दादा म्हणावं सिपाही का.
सांगा ना सांगा ना जी सांगा.
लहानपणी झालं तुझे बापा लग्न रे,
बापरे,
आपल्या राजवाड्यामध्ये बापा लंगा नावाची म्हणावं दासी सिपाही का.
हा हा आहे आहे ना आहे.
तिच्यासोबत तुझं लहानपणी लग्न झालं.
लहानपणी
लहानपणी तिचे आई वडील मरण पावले, तुझे आई वडील मरण पावले.
का सांगावं
तुमचं दोघांचंही पालन पोषण मी माझ्या राजवाड्यामध्ये केलं.
बापसाहेब, लहानाचं मोठं केल्या, आपल्या हातातला घास मला चारल्या, एवढं मोठं लहानाचं मोठं केल्या, येथपर्यंत आणल्या, पण एक गोष्ट काऊन चुकल्या?
मग काऊन
एक गोष्ट जरी मला एक दोन वर्षाच्या आधी सांगल्या असत्या तर मग किती फायदा झाला असता.
कशाचा बे?
बघा तरी
हा
फायदा न झाला तर का नुकसान झाली असते का माई?
आबे अगोदर सांगितलं असतं तुला मालूम आहे,
हा
त्या मुलीची वय होवाची होती, तुझी वय होवाची होती.
हो, तेव्हा मी कोवरा होतो,
तेव्हा कोवरा होतास, आता कटरेला झालास.
आता जठर झालो.
मग कायद्याच्या नुसार गुन्हा आहे, मालूम नाही? एकवीस वर्षाशिवाय मुलीसोबत लग्न करता येत नाही.
एकवीस पोरीची वय किती पाहिजे?
मग पोरीची वय आता एकवीस पाहिजे.
एकवीस पाहिजे. आणि आणि पोट्याची?
मग का पोट्याची बावीस,
माझ्या बाप्पा का एक वर्षांनी जास्त.
एक वर्षाने जास्त,
हो का? आणि पंचवीस तीसचा राहिला तर?
ते मग काही टेन्शनच नाही.
हो का? ठीक आहे ना मग.
मी आवाज देतो मालकीनले, लवकरात लवकर आंघोळ करायची टाइम नाही आहे.
हो हो हो, नाही बरोबर आहे. हो हो जी हो घ्या.
स्वामीनाथा माझ्या शेजाच्या व्रतारा मारा.
शिपायाला घेऊन आलो.
हा.
पाणी वगैरे गरम झाला?
झालं ना.
आंघोळीसाठी बसायचं.
होय. बसायचं ना तर का.
बे शिपाई.
माझ मालुंगा दासी माबाई ग, माझ मालुंगा दासी म्हटलं बाई मा.
भाई साहब.
माय माय कुठे गेल्या होत्या ग?
आजी का करू, मागलंय काम होते, लगेच मोठा उपडाचा होता आपल्या नाही काम राजवाड्याचा कचरा तेच उपडत होती.
हा हा. हो का ग? पाणी गरम नाही झालं?
पाणी गरम मग अशी ठेवलं हीटर मध्ये तर झाला गरम.
झाला का?
हो.
हे काय तुझे घरवाले आले, त्याच्या साथ मध्ये बोलून पाय.
अगे मा, हे होय का जी? मला वाटलं शाहरुख खान असन, पण हा तर अलगच दिसायची खान.
माय शाहरुख खान.
खान नाही.
हा.
आवलता बोलताच का नाही?
अगे मा, मेली व.
माझ मालंगा दासी माबाई ग, आंघोळ संक्रांती म्हटलं माझे दासी माय, याच माय कपडे काळाचे म्हटलं माझे लंगा दासी माबाई ग.
बोला ना. होय ना. हो का?
हो ग, त्याचे कपडे काळाचे.
कपडे काढू?
हो ना.
माय बाई भेटन का मग मला ते?
माये कामा भेटन वा, आवाज मारला ग.
खरंच का?
होय.
माय बाई मारते आवाज. आता त्याची आंघोळ करून द्यायची आहे थंडीमध्ये, थंड्या थंड्या पाण्यानं कपडे काढून मस्त रेटून देईन मी त्याची पाठ. हो बाई, आवाज देते मी त्याले. है या झुडे झुडे वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुडे झुडे वाऱ्या संग, या गार गारव्या संग, सख्या येशील ना मला भेटावया, सख्या येशील ना मला भेटावया.
मला भेटावया.
या झुडझुड वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुडझुड वाऱ्या संग, या गार गारव्या संग, सख्या येशील ना मला भेटावया, सख्या येशील ना मला भेटावया.
या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, सख्या येशील ना मला भेटावया, सख्या येशील ना मला भेटावया.
कोमल माझी काया सख्या फुलवी मनाला, रूप माझे पाहून या घर घरी हृदयाला. या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुळझुळ वाऱ्या संग,
या गार गारव्या संग सख्या येशील ना मला भेटायला, सख्या येशील ना मला भेटायला. या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग सख्या येशील ना मला भेटावया, सख्या येशील ना मला भेटावया.
माय बाई, तुम्ही होय का जी माझी शाहरुख खान?
ना शाहरुख खान नाही, हा उलटा बोलतास का नाही?
हा हो का? मला माहित आहे का, माझ्या मालकींना सांगितलं आपल्या राणी सरकारनं की तुमचं ना माझं लग्न झालं होतं लहानपणी म्हणून.
का? हा हा आता सांगलं तुले बहीण मुली मालकानं वजस सांगितलं का याच गोष्टी जरी दोन वर्षाच्या आधी सांगल्या असत्या ऐक नाही काय झालं असतं म्हणजे आता एवढी मोठी नुकसान झाली आपली तर मालक भरून देईल का?
हो ना जी, आजच सांगितलं नाही तर का झाला असता जी? का झाला असता सांगा बरं. मायबाई, कायची नुकसान झाली जी दोन वर्ष?
मग मला एक सांग, दोन वर्षाच्या आधी जरी या मालकानं सांगितलं असतं आतावरी दोन तीन पोट्टे नसते झाले
सांगा ना. हा मा बाई, एवढे मोठे नाही बाई, नाही जी, एक खांद्यावर एक कोड्यावर काजी नाही बाप्पा.
काहून? जमानाच मोठा खराब आहे ना, जमान्याकडे पाहून चाला लागते.
हो का? असं अजी राज्य सरकारची आंघोळ करून द्यायची आहे म्हणे.
मग आता हा तर मग घेणं लघु उठकाव ना पट्टा पट्टा
तुम्ही ना नाही का तुम्हासाठी भी मस्त गरम गरम पाणी केलो पाहिजे.
गरम केलीस?
हो ना जी, मस्त गरम केलो, कळत केलो, चालते नाही निघत, पण तुम्ही राहणार नाही, म्हणजे गरम होणार आज, खूपच गरम होणार.
हा हो का? हो का?
हो ना.
नाही तर घेती या बहीण टाकूराव ना का सोडते पांढरे अंगाचे.
तुम्ही का म्हणते करता का?
हा सांग ना. हा आंघोळ.
हो तेच म्हणतो आम्ही.
हा हो हो ना.
तर काढू का तुमचे कपडे जी काढू का?
माय काढ ना काढ काढ काढ.
या ना मग इकडं या ना, या काढा. तुम्ही वरचं काढा, मी खालचं काढते.
कोणतं
तुम्ही वरचं काढा, मी खालचं. आधी तुम्ही शर्ट काढा, मी पॅन्ट काढते.
खालचं नको काढू,
काऊन जे काढा ना जे,
खालचं नको काढू ना.
काढा ना.